हॅलो.
हां, रानडे सर बोलत आहे. मी कराळे सर बोलतो वर्धेवरून.
हां, बोला.
सर, ते नगरपालिकेची यार्ड आली होती आणि त्या यार्डचं खूपच स्लो काम चालू आहे.
हां.
वर्षभरापासून तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, पोराची परीक्षा झाली.
नाही नाही, तारीख नाही. त्याचा उलटा या मुलांनी सांगितलं की यातले बरेच सोडून जातात, कारण ते तिकडे MPSCत वगैरे सिलेक्ट झालेले असतात, इंजिनिअरिंग सर्व्हिसेसमध्ये सिलेक्ट झालेले असतात.
हां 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 हां.
त्यामुळं ह्याची वेटिंगसुद्धा ऑपरेट करावी म्हणून आम्ही ड्राफ्ट केली लिस्ट आणि आता सगळ्यांचे डॉक्युमेंट तपासून आता जे गैरहजर राहिले त्यांचे पुन्हा तेवढं पुन्हा यादी वर सरकवणार आणि वेटिंग लिस्ट सरकवून म्हणजे सगळ्यांना जास्तीत जास्त चान्स मिळावा त्यासाठी आम्ही ते केलेलं आहे.
हो, नाही म्हणजे आता जे वेटिंग आहे ते वेटिंग क्लिअर होऊन जाईल ना.
अदरवाईज एकदाची यादी फायनल करून टाकली असती ना.
तुम्ही पहिले जे जॉईन.
नाही, त्यासाठी कसं असतं, जर मी एकदाच यादी फायनल करून सोडून दिली असती तर माझ्या 2 महिन्यापूर्वीच लोक आता जॉईन पण झाली असती.
हां हां
पण मग काय झालं असतं, पुन्हा 200-300 पोस्ट मोकळ्या राहिल्या असत्या, मग उपयोग होत नाही, त्या बिचाऱ्यांचा हाल झालं असते, पुन्हा आता वर्षात प्रिपेअर करा म्हणून सगळ्यांनी रिक्वेस्ट केली होती, म्हणून आम्ही ते केलं.
हां.
ते आता व्हेरिफिकेशन चाललं आहे. आता मग हे चुकीचं काही निघतात, स्पोर्टचे असतात, अपंगाचे आहेत, ते व्हेरीफाय करून घेणार त्या त्या यंत्रणाकडून आणि पुढच्या महिन्यात पोस्टिंग होणार.
नाही, मग आता वेटिंगवाले मग याच्यात क्लिअर होईल का असं म्हणून?
हां, वेटिंगवाले वर सरकणार, मूळ यादीत येणार. आता जेवढे गैरहजर आहेत तेवढे त्यांना संधी मिळेल ना,
गैरहजर आहे आणि ज्यांच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये प्रॉब्लेम होता तो,
तेवढे फक्त बाजूला निघतील आणि बाकीचे वर सरकतील.
म्हणजे तुम्ही वेटिंग डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला वेटिंगवाले बोलावले होते का?
हो, ते नाही, वेटिंगचं व्हेरिफिकेशन करून टाकलं, त्यामुळे आता ते सगळे जेवढे जागा होतील तेवढे सगळे वर सरकतील आणि नवीन वेटिंग तयार करू अजून, म्हणजे तेवढा जास्तीत जास्त मुलांना लाभ देता यावा यासाठी केलेलं आहे.
अच्छा अच्छा अच्छा. हां, बरं. आचारसंहितेच्या अगोदर होईल का सर?
हा, मग एवढा वेळ कशाला लागतो?
हो, त्याच्या अगोदर करा बा, नाही तर बस पुढच्या महिन्यात मग काय सप्टेंबर लागला का आचारसंहिताच आहे.
आचारसंहितेला 1.5 महिना आहे अजून. नाही नाही नाही, आम्हाला काही आहे ना, आमच्याही वॅकन्सी मोठी पडली, आम्हाला उलटी जास्त काही आहे, लवकरात लवकर मुलं यावी.
हो, थोडं करा सर, पहा लवकर.
हो हो हो, नक्की करायला पाहिजेच.
विद्यार्थ्याचा प्रश्न आहे, बरेच विद्यार्थी आहे. हो हो, पहा सर, द्या सर थोडंसं फास्ट करून.
हो हो, नक्की नक्की.
ओके सर, मला ओळखलं का?
हो, करायला मी तुमचे व्हिडिओ बघतो.
बरं बरं बरं, ठीक आहे सर, ठीक आहे, धन्यवाद.
<laughs>
हो.